भारतातला आणि जगात जगापेक्षा आम्ही भारतीय एक तास मोबाईल जास्त वापरतो. विचार करा, अरे काय नाही नेलं मोबाईलनं, अरे माणसं नेली, वेळ नेली, संवाद नेला, एवढं सगळं घेऊन देखील आम्हाला मोबाईल पाहिजे जवळ. अरे एक काळ होता आमच्या घरात जर पोरगं रडायचं ना तर पोरगं आईला म्हणायचं, आई अंगाई म्हण. आई ज्यावेळी म्हणायची ना चिव गाव, पोरगं म्हणायचं आई राजा राणीची नको, ह्याची नको, प्रभू श्रीरामांची म्हण. आई ज्यावेळी आई म्हणायची अंगाई म्हणायची तेव्हा पोरगं आमचं झोपी जायचं. परंतु आज कुठल्या घरातनं अंगाईसाठी आवाज येतो का? पण पोरगं रडल्याला देखील शंभर टक्के येतो. सर साडेबारा वाजता भांडी आपटायला बायकोनं सुरुवात केली की समजायचं हिचा बाबड्या जेवत नाही मोबाईल दिल्याशिवाय. येतो ना. अरे आमची आई नाही म्हणत आज चिवकाऊची नको, राजा राणीची नको, मला गोष्ट सांग प्रभू श्रीरामांची, माझी वेळ झाली झोपेची आणि आमचं पोरगं झोपी जायचं. आता कुठल्या घरातलं ना आमची आई पण आवडीने सांगते, आमचा बाबड्या मोबाईल घेतल्याशिवाय जेवतच नाही. मोबाईल असल्याशिवाय आजचा बाबड्या जेवायला रिकामाच नाही. अरे पोरगं सात तास आहे, बघा ते काय करते का, उद्या म्हणायचं नाही आमची पिढी बिघडली, भरकटली, वाया गेली. अरे दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या पोराला जन्माला येण्यासाठी नऊ महिने नऊ दिवस वाट बघायला लागतं, ती आमचं आजचं पोरगं सर सिग्नलवर अर्धा मिनिट देखील वाट बघत नाही. अरे आमच्या पोरांची पेत गाडी स्पीडनं चालवली म्हणून गावात येतात. अरे एकुलता एक पोरग जेव्हा आमचा बाप जेव्हा त्याच्या प्रेताजवळ जातो ना तेव्हा कळतं अरे बाप पण काय. अरे आम्ही जेव्हा आमच्या गाडीचं स्पीड वाढवतो ना त्यावेळी दहा वेळा विचार करा, अरे माझ्या घरात माझी आई आहे, माझा वडील आहे की जी माझ्या स्वप्नांसाठी ज्यांनी रात्रीचा दिवस केलाय. अरे जगातली दोनच माणसं आहेत की जी देवापेक्षा देखील तुम्हाला जास्त भितात रे, त्यांची तरी काळजी करा ना. अरे रस्त्याला अशी पोरं पडतात स्पीडनं, आम्ही नाही वाट बघू शकत. अरे अठरा वर्ष वाट बघतो ना मतदानासाठी, मग थोडी वाट बघा, काय फरक पडतोय. अरे असंच जायचं का रे? छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही. अरे एक काळ होता मावळे मरायला तयार होते, कुठं राजे सांगा कुणी जायचं. आमच्या तानाजी मालुसरे म्हणायचे राजा मी जातो. अरे असे गेले आलेच नाही, जगातला एकमेव बाप आहे. आजच्या पोरांनी सर सांगतो, आमच्या जर आईनी नाही आजच्या वेळी हे केलं ना, आमच्या पोरांचा मोबाईल आत्ताच काढून घ्या. परवा परवा दिवशी अमेरिकेत एक परिसंवाद झाला. परिसंवादात जगातले अनेक विचारवंत आणि शिक्षक तज्ञ होते. जगातला एक विचारवंत असा म्हणतो, या भारतातली पोरं एवढी भाग्यवान की यांना प्रेरणा देण्यासाठी यांच्या भूमीत खुद्द छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि आम्हाला आमच्या मुलांना प्रेरणा देण्यासाठी रॉबिन हुड आणि स्पायडरमॅन सारखी काल्पनिक चित्र निर्माण करावी लागतात. परंतु मित्रांनो, परिस्थिती इतकी बदलली, आज अमेरिकेत माझे छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासले जातात आणि आमचं पोरगं सकाळपासून भीम आणि स्पायडरमॅनची चित्र बघत बसतं.
अरे जर आमची पोरं यशस्वी करायची असतील ना तर मोबाईलच्या पडद्यावरचे स्पायडरमॅन आणि रॉबिन हुडचे गरज नाही. आमची पोरं यशस्वी करायची असतील ना तर आमच्या पोरांना इतिहासाच्या पडद्यावरचे माझे छत्रपती शिवाजी महाराज शिकवा. आमच्या पोरांची पावलं जगात कधीच वाकडी पडणार नाहीत. बस आमच्या पोरांना काय शिकवायचंय माहित नाही हे तरी करा ना. अरे परवा दिवशी सतरा वर्षाच्या पोरानं ब्ल्यू व्हील नावाची एक गेम होती सरदेसाई साहेब, ती काय सांगायची, आज जेवू नको. पोरग चंगे साहेब जेवायचं नाही, गेम सांगायची आज तीन किलोमीटर पळ पोरग पळायचं. आणि आमच्या पुण्यातल्या एका पोरानं सतरा वर्षाच्या पोरानं त्या गेमच्या नादात आयुष्याचा शेवट केला. घरातल्या फ्लॅटच्या शेवटच्या ह्याच्यावरनं त्यानं खाली उडी मारली आणि ती पोरग हकना गेला. अरे वय का जायचं, मग हातातला मोबाईल ठरवणार का तुमचं पोराने कधी जगावं आणि कधी मारावं. आज घरी गेल्यानंतर एक काम करा, मी एक सांगतो की तो सर्वे मी मागाशी म्हणलो ना, सहा ते सात तास तुम्ही मोबाईल वापरता चेंगे सर, त्यातली परिस्थिती अशी आहे साठ टक्के लोकांची जर दिवसभर मोबाईल नसेल ना यांच्याकडे सर तर ती वेड्या माणसागत वागतात. सकाळी त्यातल्या पन्नास टक्के लोकांची अशी परिस्थिती आहे की जर मोबाईल हातात नसेल सकाळी तर यांची सकाळची कुठलीच क्रिया होत नाही सर. आणि संध्याकाळचं नोटिफिकेशन जर बघितलं नसेल, अशी पंच्याहत्तर टक्के लोकांची अवस्था आहे, गालावर मोबाईल पडल्यानंतरच कळते ह्याची डोळा आता बहुतेक मिटायची वेळ झाल्या. पंच्याहत्तर टक्के लोकांची अशी अवस्था आहे की नोटिफिकेशन चेक केल्याशिवाय ह्यांना रातभर झोपच येत नाही. जर तुम्ही मोबाईल विना दिवस काढू शकत नसाल ना तर तुम्हाला एका चांगल्या डॉक्टरची गरज आहे. एकदा बघा उद्या जुळतंय का. जर मोबाईल बाजूला ठेवल्यानंतर जर मानसिकता हलली तर एक चांगला डॉक्टर पकडायचा आणि दाखवून घ्यायचं. आमच्याकडे बोर्ड लावलेले असतात, दारू सोडवली पाहिजे, तसं कुणी कुठं लावलेत का बघा, मोबाईल सोडवायसाठी भेटा म्हणून. आणि जर असेल बघा, मानसिकदृष्ट्या तुम्ही डिस्टर्ब आहात, लक्षात घ्या. मोबाईल विना जगू शकत नाही ना, तर मानसिकदृष्ट्या तुम्ही डिस्टर्ब आहात. आणि एक काम करा, बोला ना, बोलाय काय लागतं रे. आमच्या घरात आमचे ज्ञानेश्वर माऊली चंगे साहेब म्हणतात, हे विश्वच माझं घर, अख्खं जग एकत्र आलं, बरोबर ना. आम्ही रात्री दोन तीन वाजता अमेरिका, फ्रान्स, जपान कुठल्याही मित्राशी बोलतो, काय चाललंय, व्हिडिओ कॉलवर बोलतो, त्याला व्हिडिओ कॉल करतो आम्ही. पण घरात असलेल्या आमच्या आईला कधी विचारले का, आजीला कधी विचारले का की तुझी तब्येत कशी आहे, तू आज जेवलीस का? वडिलांना कधी विचारले का तुमचं कसं चाललंय? आम्ही जगातल्या हजारो किलोमीटरवर बसलेल्या मित्राला विचारतो तुझं कसं चाललंय, पण आम्ही घरातल्या आमच्या आजीला आणि आईला नाही विचारत तुझं कसं चाललंय. आमच्या मोबाईलनं काय केलं की अख्खं विश्व जवळ आलं, परंतु आमची रक्ताची माणसं मात्र लांब गेली. लक्षात घ्या, आमच्या जवळ आहे ना, आम्ही दोघं तिघं उभं राहिलो तर तिघांची तोंड त्या मोबाईलमध्ये असतात. अरे हाडामासाची माणसं आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी बोला तरी दोन शब्द.
सगळं मोबाईलला मी म्हणतो सगळं नेलं आयुष्यात न. उद्या नाही हे करायचं की आमची पिढी बिघडल्या भरकटल्या. आज मोबाईल तुम्हाला झोपून पण देणं झालाय. सर अगोदर आम्ही मोठ्या टीव्हीवर असायचो. एकदा मालिका चालू झाली ना तर आम्हाला दहा वाजेपर्यंत कळायचं नाही आमच्या आईला की मालिका कधी संपणार आहे. अहो एक एक मालिका सर बारा बारा पंधरा पंधरा वर्ष चालते चेंडके सर या गोजीरवाण्या घरात. त्यात एक दीक्षा नावाचं पात्र होतं. मी लहानाचा मोठा झालो ती मालिका बघत. दीक्षा नावाचं पात्र होतं, तिची दोन लग्न झाली होती आणि आईला काळजी तिचं तिसरं होते का. अरे घरात पस्तीस वर्षाची पोरगी आहे, तिचं बघ की दीक्षाची काळजी कशासाठी. आमची परिस्थिती काय झाली की त्या भूमिकेत आम्ही जातो. अरे मित्रांनो आमच्या घरातली आजची आमची परिस्थिती बघितली पाहिजे ना. आणि एक काम करा, काही नेऊ नका, जर पाच तास मोबाईल वापरत असाल ना, जमल का एक थोडं अर्धा पाऊण तास कमी करायला आज असेल तर हात वर करा. धाडसाच आहे तुमच्या सगळ्यांसाठी, कारण चेंडके सर फार कमी लोकांनी हात वर केले, पण त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. चला बघा, आणि ज्यांनी वाजवल्या.